लाडकी बहीण योजनेसंदर्भात या क्षणाची महत्त्वाची अपडेट. लाडकी बहीण योजनेमार्फत तुम्हाला दर महिन्याला किती पैसे मिळतात? 1500 रुपये, बरोबर? 1500 रुपये तुम्हाला मिळतात. आता तुमच्या खात्यात जूनचे 1500 रुपये आले, आता जुलैचे पण 1500 रुपये याच महिन्यात मिळणार आहे अशी माहिती मिळालेली आहे. मीडिया रिपोर्टनुसार जुलैचे जे काही 1500 रुपये आहेत ते जवळपास 20 जुलैपर्यंत तुमच्या खात्यात जमा होतील अशी माहिती मिळत आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही थोडी वाट बघा, जास्त तुम्हाला वाट बघण्याची गरज नाही, परंतु जराशी वाट तुम्हाला बघावीच लागेल, कारण आता जून हप्त्याचे 1500 रुपये तुम्हाला आलेले आहेत. त्यानंतर काही लगेच तुमच्या खात्यात जुलैचे पैसे येणार नाही, त्यासाठी टाईम लागेल. 20 जुलैपर्यंत वाट बघा, 20 जुलैपर्यंत अजून तुमच्या खात्यात 1500 रुपये जमा होणार आहेत. ओके, तर ही महत्त्वाची अपडेट होती लाडकी बहीण योजनेसंदर्भात.